विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematics मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 9वा, मॅथमॅटिक्स 2, जॉमेट्री, भूमिती आणि याच्यातलं first chapter basic concept in geometry. आज आपण 1.1 प्रॅक्टिस सेट 1.1मधील क्वेश्चन नंबर 6 पाहणार आहोत. आपण पहिले 5 क्वेश्चन डिटेलमध्ये पूर्ण केलेले आहेत आणि तुम्ही पूर्ण प्रश्न व्यवस्थित न पाहता मनानं सोडवले असतील, वेळ लावून सोडवले असतील अशी अपेक्षा करतो. नाव क्वेश्चन नंबर 6. आपल्याकडं पुस्तक रेडी ठेवायचं आहे, वही रेडी ठेवायची आहे. व्हिडिओ पाहता पाहता ऐकायचं, ऐकता ऐकता लिहायचं, लिहिता लिहिता विचार करा आणि विचार करता करता जॉमेट्री मनामध्ये कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता क्वेश्चन नंबर 6, पेज नंबर 5 काढा पुस्तकाचं. Question number 6, sketch proper figure and write answers of following questions. Number 1, if, सांगा कसं वाचणार, माझ्या पाठीमागं वाचा तुम्ही पण म्हणा. B is in between A and C. B हा ए आणि सीच्या दरम्यान आहे, मध्यभागी नाही, दरम्यान आहे. एकाच पंक्तीत बसलेले आहे तिघ मित्र आणि बी हा ए आणि सीच्या मध्ये बसलेला आहे. Now draw the figure. Figure is very important. A, C, first, last, and which is in between A and C? B. Now AC is equal to 11, AC is equal to 11, AC is equal to 11, BC is equal to 6.5. 6.5 म्हणजे आपण 7 पकडू, 7 आणि प्लस 4 म्हणजे आपण थोडंसं या प्रकारे घेऊ, 6.5 and we have to find out AB. Figure जर काढली व्यवस्थित तर आपला बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. या प्रकारे आपण फिगर काढलेली आहे. आता लिहून टाका. आपल्याला शोधायचं काय? AB. इथून इतकं किती आहे? इथून इतकं आहे 11. याच्यातून काय मायनस करायचं? 6.5. सांगा, 11, 6.5. 11 मध्ये पॉईंट नाही म्हणजे काय दिलं इथं? पॉईंट 0, 11.0, 6.5, पॉईंटच्या खाली पॉईंट आला, पॉईंट नंतरचे डिजिट सेम आहेत, 1 1. आता मायनस करा, मायनस करा, येतं तुम्हाला 4.5 आलं माझा आन्सर. तुमचा आन्सर किती आलं पहा, 6.5 रुपये, 4.5 रुपये, 6 आणि 4 10, 50 50 1 रुपये 11, 4.5. आता 11 म्हणजे काय? AC, length of AC minus 6.5 म्हणजे काय? Length of BC, length of BC Length of AC इथं लिहितो व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला दिसायला बरं होईल. लिहा, length of AC is equal to, sorry हां, length of AB is equal to length of AC minus length of BC. आपण पहिले ही स्टेप लिहिली होती, 11 minus 6.5. 11 म्हणजे काय AC, BC म्हणजे काय 6.5, 4.5 unit. Length of AB is equal to 4.5 unit. याच्या खाली अंडरलाईन करा, म्हणजे शोधून काढलं. 6 आणि 4 10, 0.5 0.5 1 11. Answer is right. मित्रांनो, या उदाहरणामध्ये एक गोष्ट नवीन आली आणि ती म्हणजे लेंथ. काय शब्द वापरला? लेंथ. Length AB. याच्यापूर्वी आपण काय वापरत होतो? Distance of AB. What is the difference between writing? This is a comma. Length आणि डिस्टन्स हे लिहिण्यामध्ये एकच फरक आहे की ए आणि बीच्या मध्ये डिस्टन्स लिहायचा असेल तर कॉमा द्यावा लागतो. हा कॉमा आहे, हा आहे अँडसाठी. ए व बी या दोन शहरामधील अंतर 10 किलोमीटर आहे. The distance between city A and B, and means comma. The distance between city A and B is 10 kilometer. Jalna आणि औरंगाबाद, जालना आणि, आणि, आणि म्हणजे कॉमा, इंग्रजीमध्ये and. The distance between Jalna and Aurangabad is 65 kilometer and so comma is given. आणि लेंथ म्हणजे जालना आणि औरंगाबाद याच्यामध्ये जी सडक आहे त्याची लांबी 65 किलोमीटर आहे. जालना आणि औरंगाबादला जोडणारी जी सडक आहे, रस्ता आहे, त्याची लांबी किती आहे? 65 किलोमीटर. आणि लांबी एकसारखीच आहे, म्हणून याच्यात काही आपण कॉमा दिलेला नाही. याच्यात काही आपण व आणि अँड हा शब्द वापरत नाही. अँड शब्द वापरतो डिस्टन्समध्ये, म्हणून आपण दिला कॉमा. आणि हे दोघांच्या ऐवजी आपण असं डायरेक्ट जरी लिहिलं तरी चालतं, AB is equal to 65 kilometer. तिघांचा अर्थ सारखाच आहे. लेंथ लिहिताना कॉमा देऊ नका, डिस्टन्स देताना कॉमा द्या, कारण हा कॉमा म्हणजे अँड आहे, मराठीत आणि आहे. आणि डायरेक्ट AB बरोबर 65 लिहिलं तरी चालतं. Segment AB, segment AB किंवा the road between A and B किंवा the length of AB, सगळ्यांचा अर्थ सारखाच आहे. मित्रांनो, हा कन्सेप्ट थोडासा लक्षात घ्या. आता जाऊ आपण क्वेश्चन नंबर 2 कडे. आपला पहिला संपलेला आहे 6 मधला, आता 6 मधला दुसरा. चला, पहिले फिगर. चला, what is given? कसं वाचणार सांगा.
Y is in between X and Z. Y हा एक्स आणि झेडच्या दरम्यान आहे. ओके, आता फिगर काढायची. पहिले end point, sorry, X Z. आता fill up the given information. X Z is equal to 3 root 7, X Z is equal to 3 root 7, X Y is equal to root 7, root 7 म्हणजे याच्या जवळ या root 7, 1 root 7, root 7 किंवा 1 रूट 7 दोघांचा अर्थ एकच आहे. 1 रूट 7 म्हणजे राहिलं किती सांगा बरं आता. हे 1 रूट 7, हे 3 रूट 7 आहे, म्हणजे हे किती राहिलं? 2 root 7, 1 plus 2 3 root 7. हा झाला 1 एक्स, हा झाला 3 एक्स. 3 एक्समधून 1 एक्स गेला, राहिले किती? 2 x. 1 x plus 2 x 3 x. X means root 7, x means root 7. इयत्ता आठवी. चला मित्रांनो, आपण बरीच गोष्ट आता आपल्याला फक्त लिहायची आहे. आपण हे शोधून काढलेलंच आहे. आता फक्त आपल्याला लिहायच्या steps. Write down, write down. आपण sketch the proper figure, figure काढलेली आहे. X Y Z. आता काय दिलेलं आहे? 3 root 7, 3 root 7 minus 1 root 7. हा झाला एक्स, हा झाला x. 3 x minus 1 x म्हणजे किती आलं? 2 x. X म्हणजे काय? 2 रूट 7. आता चला, 3 रूट 7 म्हणजे काय? Length of X Z minus 1 root 7 म्हणजे काय? Length of X Y. शोधलं काय? Length of Y Z. मित्रांनो, आपण जजमेंट लावायचं प्रॅक्टिकली. तीन गावं आहेत, एक्स वाय आणि झेड. एक्स आणि झेड या गावातील अंतर 3 रूट 7 आहे, इतकं अंतर 1 रूट 7 आहे, तर हे अंतर किती? 2 root 7. 1 plus 2 3, 3 root 7. नाही समजलं तर एक्स घ्या मनातल्या मनात. चला, length of Y Z is equal to, sorry हा, इतकी मोठी फ्रेम करायचं काम नाही, शेवटची युनिट सेंटीमीटर असू शकतं, किलोमीटर असू शकतं, माईल असू शकतं, इंच असू शकतं, आपल्याला माहिती नाही म्हणून आपण काय लिहितो? युनिट. मराठी माध्यमाचे विद्यार्थी लिहा एकक 2 रूट 7. डायरेक्ट स्टेप अशी लिहायची आहे. In this way students we completed question number 2. Now 6 मधला क्वेश्चन नंबर 3. Question number 3. चला, what is given? पुस्तक काढा आणि त्याच्यामध्ये पहा, if S is between R and T लिहा.
S is in between R and T. S हा आर आणि टीच्या दरम्यान आहे. मी काल परवापर्यंत याला असंच वाचत होतो, RST RST, पण आता माझी बी सवय कमी झालेली आहे, तुमची सुद्धा सवय कमी करायची आहे. आणि वाचायचं कसं? S is in between R and T. S हा आर आणि टीच्या दरम्यान आहे. एकाच पंक्तीत तीन मित्र बसलेले आहे आणि यस हा आर आणि टीच्या मध्ये बसलेला आहे. तो आता आरच्या जवळ बसला का टीच्या जवळ बसला हे काही माहिती नाही. फिगर काढू. R T, ST is equal to 3.7, okay. RS is equal to 2.5, म्हणजे हे झालं RS. थोडंसं RSला जवळ 2.5, ST 3.7. थोडं जजमेंटनं काढा. हे अंतर लहान, हे अंतर मोठं येणार ते तुम्हाला जजमेंट करता आलं पाहिजे. आता शोधायचं काय? RT. RT is equal to what? आणि सोपं आहे, इथून इतकं काढायचं म्हणजे दोघांची ॲडिशन करावं लागेल. म्हणजे सगळ्यात पहिले मी काय लिहिल? चला, सगळ्यात पहिले काय लिहिल सांगा. दोघांची ॲडिशन. कशा कशाची ॲडिशन? Equal to 2.5 plus 3.7. इथून इतकं 2.5, इथून इतकं 3.7, दोघांचं ॲडिशन केलं की आर आणि टी मधलं अंतर भेटल. आता 2.5 3.7, पॉईंट नंतर वन डिजिट, पॉईंट नंतर one digit, okay. 2 carry 1, पॉईंटच्या खाली point, 2 plus 3 plus 5 plus 6, 6.2. आता मात्र इथं वरती आणखी दोन स्टेप. 2.5 म्हणजे काय? Length of RS plus 3.7 म्हणजे काय? Length of ST. Comma द्यायची गरज नाही. Length of RT, RT, length of RT आणि याला करा bracket. Length of RT is equal to 6.2 unit एकक. फिगरवरून जजमेंट लावायचं. आपल्याला या दोन गावातलं अंतर काढायचं, टोकाचे दोन गावं. म्हणजे पहिले इथून इतकं 2.5 किलोमीटर, इथून इतकं 3.7 किलोमीटर, दोघांची बेरीज केली, ॲडिशन केलं की RT. फिगरवरून जजमेंट लावा. पहिले आकडे लिहून घ्या आणि मग आकडेचं रूपांतर अक्षरात करा. RS ST. Length देताना कॉमा काढू नका, डिस्टन्स देताना कॉमा काढा आणि याला डायरेक्ट असं RS ST TR असं लिहिलं तरी चालतं.
In this way, student, we completed question number 6. आणि मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यानं मी दिलेल्या क्रमानं एक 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 क्वेश्चन व्यवस्थित सोडवलेला आहे, व्हिडिओ 2-3 वेळेला पाहिलेला आहे, दिलेलं कार्य पूर्ण केलेलं आहे, वहीच्या शेवटी date wise daily program number 1, daily program number 1 video पाहिला असं लिहा पुढं, डेली प्रोग्राम नंबर 1 व्हिडिओ पाहिला, होमवर्क पूर्ण केलं आणि आपल्या पॅरेंटची सिग्नेचर घ्या, आपल्या पॅरेंटची सिग्नेचर घ्या. वहीच्या शेवटच्या पानावर एक चार्ट तयार करा, डेट, डे, इथं लिहा DP daily programme मोठा आणि इथं करा साईन, तारीख आणि वार टाका, DPचं वर्णन करा, DP number 1 point line segment रेषाखंड किरण आणि जे असेल ते प्रतल आणि काय कंप्लीट केलं ते लिहा. व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ 2-3 वेळेला पाहिला व होमवर्क पूर्ण केले, आईवडिलांची सिग्नेचर घ्या, भावाची सिग्नेचर घ्या. याप्रमाणे मित्रांनो आपण दरवर्षी आपल्या रजिस्टरच्या शेवटच्या 2 पानावर या प्रकारे डेली प्रोग्रामचा चार्ट तयार करत असतो. तुम्ही सुद्धा तयार करा. मित्रांनो, प्रॅक्टिसला पर्याय नाही, प्रॅक्टिसला लाईक करा, ललवानी स्कूल ऑफ मॅथमॅटिक्सला सबस्क्राईब करा. तुमच्या कॉमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओ पाहताना स्वतःचं नाव, वर्ग, तुकडी आणि रोल नंबर अवश्य अवश्य टाका, अवश्य अवश्य टाका, मी त्याची नोंद घेत आहे. मित्रांनो, व्हिडिओबद्दल आपलं मत अवश्य अवश्य मला कळवा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया क्वेश्चन नंबर 7 घेऊन. तोपर्यंत have you good day.